पंढरपूर तालुक्यातील सुस्ते येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठान इंदिरानगर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पंढरपूर कृषी उत्पादन बाजार समितीचे माजी सभापती दिलीप घाडगे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत कार्यालय सुस्ते येथे अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच विलास कसबे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय बोबडे, माजी सरपंच बाळासाहेब लोकरे, दिलीप चव्हाण, रमेश रोकडे, पत्रकार अंबादास वायदंडे, आरपीआयचे तालुका उपाध्यक्ष भैया फडतरे, सौरभ गाडगे, चिन्मय घाडगे, नागनाथ गाडे, मतीन शेख, दत्तात्रय वायदंडे, कांताबाई रणदिवे, बाई वाघमारे, शत्रुघ्न वाघमारे, संजय कांबळे, देवीदास वाघमारे, बापू फडतरे, कुमार खळवे, परमेश्वर कांबळे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठान इंदिरानगर सुस्ते येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी पंच्याहत्तर जणांनी रक्तदान केले. या मंडळाचे अध्यक्ष मयूर खळवे, उपाध्यक्ष अजय रणदिवे, खजिनदार तुषार खळवे, पृथ्वी रणदिवे, ऋषी रणदिवे, दिनेश लोखंडे, किरण खळवे, किरण लोखंडे, रोहन कसबे, नंदकुमार वाघमारे, संग्राम प्रक्षाळे, प्रेम वाघमारे, अनिल देडे, बालाजी वाघमारे, किशोर कसबे, रोहन लोखंडे, मल्हारी खळवे, पवन खळवे आदी उपस्थित.